नमस्कार मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी पुण्यामध्ये पुण्यामध्ये यायचं कारण एक आहे की तुम्हाला एक शब्द माहिती आहे आपला, गोविंदा रे गोपाळा. तर या गोविंदांना संरक्षण देण्यासाठी लागणाऱ्या ज्या सिस्टीम आहेत, काय सिस्टीम आहे तर हार्नेस, बेले सिस्टीम, रोप, ह्या संदर्भामध्ये आपल्याला ती एक मुलाखत घ्यायची आहे. मुलाखत ह्याच्यासाठी घ्यायची आहे की गिर्यारोहण क्षेत्रामध्ये ज्या व्यक्तीने महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगभरामध्ये त्यांचं नाव घेतल्याशिवाय गिर्यारोहण हा शब्द पूर्ण होत नाही. तर अशाच एका अवलियाला आपल्याला भेटायचं आहे, अर्थातच Ratnakar Kapileshwar सर, त्यांना आपल्याला भेटायचं आहे. एक छान चांगला एक मनमुराद एक संवाद करूया. तर चला जाऊया आणि त्यांना भेटूया.
या. खूप छान.
Yes.
नमस्कार.
तर मित्रांनो, Ratnakar Kapileshwar सर, आज आपण त्यांच्या आयुष्यातला गिर्यारोहणापासून ते थेट गोविंदाचा बालगोपाळांना जे ते त्यांनी जे संरक्षण दिलंय आणि आज अख्खं जगभर त्यांची एक म्हणतात ना एक वाहवा होते या या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून. तर आपण भेटूया आणि त्यांच्याशी एक मनमुराद संवाद करूया. तर चला जाऊया. वैयक्तिक जीवनामध्ये गेली पंचेचाळीस वर्ष ह्या या क्षेत्रामध्ये तुम्ही गिर्यारोहणाच्या तर आहेत, पण काय एक असे एक प्रसंग, म्हणजे मी आता आलो एक बघितला, एक एक प्रमाणपत्र बघितलंय, तर ते प्रमाणपत्र दाखवा एक्झॅक्ट ते काय होतं ते.
हे प्रमाणपत्र मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये पस्तीस की जे ज्येष्ठ गिर्यारोहक आहेत त्यांनी ज्यांनी गिर्यारोहणासाठी क्षेत्रामध्ये काही कामगिरी केली आहे असे, आणि मग त्यांचे सत्कार करून त्यांना हा सर्टिफिकेट दिला देण्यात आलं होतं.
गिर्यारोहण. ओके. Yes.
आणि त्याचप्रमाणे जे पस्तीस गिर्यारोहक आलेले आहेत त्यांचा हा फोटोग्राफ आहे आणि त्याचा म्हणजे सगळ्यांच्या सह्या काढून इथे दिलेल्या आहेत.
Okay.
हे Mumbai सगळे ज्येष्ठ गिर्यारोहक ज्यांनी गिर्यारोहण क्षेत्रात काहीतरी भरीव कामगिरी केलेली आहे, तर अशांचा एक सत्कार केला होता, तर त्याचा हा फोटोग्राफ आहे.
Yes. Yes.
हे सगळं असं.
Yes. हा गोविंदामध्ये जे आपण हार्नेस सिस्टीम बघतो, खरोखर म्हणजे जे थरावरती थर चढतात, पण त्या थरावरती थर चढत असताना त्या घरातली ती माऊली एक विचार करत असते की माझं मूल जसं गेलंय तसं त्यांनी सुखरूप घरी यावं. तर त्या गोष्टींचा एक विचार करून गेली पंचेचाळीस वर्षाचा अनुभव असलेले सरांनी त्या गोष्टींचा एक विचार केला आणि त्यानंतर ती गोष्ट सत्यात आणून अख्ख्या जगाला दाखवली आणि त्या गोष्टीची वाहवा होते, तो म्हणजे हार्नेस सिस्टीम, बेले सिस्टीम. तर त्या संदर्भामध्ये आपण आता बोलूया. तर सर, आपण आता मुलाखतीला सुरुवात करूया.
तुमचं ह्या क्षेत्रामध्ये म्हणजे गिर्यारोहणाचा पंचेचाळीस वर्षाचा अनुभव आणि क गिर्यारोहण शब्द म्हटलं ना तर तुमचं नाव घेतल्याशिवाय गिर्यारोहण हा शब्दच पूर्ण होत नाही, त्याबद्दल काय बोलताय?
गिर्यारोहण क्षेत्रामध्ये मी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून काम करतोय आणि मी बरीच ॲडव्हेंचर्स केलेली आहेत, म्हणजे जी अब अबाधित आहेत की अजून ती ॲडव्हेंचर्स कुणीही केलेली नाहीत, अशी मी ॲडव्हेंचर्स केलेले आहेत. त्यामुळे जे जुने गिर्यारोहक आहेत ते मला सगळे चांगल्या नावाने ओळखतात अगदी. आणि चार पाच वर्षापूर्वी महाराष्ट्रातले पस्तीस गिर्यारोहक निवडले होते, जे दिग्गज गिर्यारोहक आहेत, ज्यांनी गिर्यारोहण क्षेत्रासाठी काही भरीव कामगिरी केलेली आहे. अशा गिर्यारोहकांचा सत्कार करण्यात आला होता आणि मग त्यामध्ये मी होतो. माझा नंबर बराच वरचा होता, कारण त्याचा जो व्हिडिओ आहे ते माझ्या हस्तेच उद्घाटन वगैरे झालं होतं त्या कार्यक्रमाचं संपूर्ण. आणि त्यावेळी मग आम्हाला सर्टिफिकेट्स देण्यात आली होती, ते सर्टिफिकेट्स पण आहेत त्याचं. आणि हा फोटोग्राफ पण आहे, कडकोटांचे मानकरी म्हणून आम्हाला सत्कार करून ते फोटो दिलेला होता त्यावेळेचा. तर ह्या अनुभवातून ज्यावेळी मी म्हणजे मी जसं म्हटलं की खूप ॲडव्हेंचर्स केलेले आहेत, तर त्या ॲडव्हेंचर्समधूनच माझ्या डोक्यात एक विचार आला, कारण आम्ही गिरणगावात राहत होतो आणि बंड्या मारुती दहीहंडीचं जे मंडळ होतं त्याच बिल्डिंगमध्ये मी राहत होतो. त्यामुळे दहीहंडीचा खूप जवळून माझा संबंध आला बऱ्याच वर्षापासून. आणि मी त्या दहीहंडीच्या मंडळाबरोबर जायचो, फिरायचो गिरणगावामध्ये, लालबाग एरियामध्ये वगैरे. तर त्यावेळी मी प्रत्यक्ष असे भरपूर अपघात बघितले, कारण गिर्या जे थर चढतात दहीहंडीच्या वर, त्या थरावरचा जो वरचा मुलगा असतो तो कसाही पडतो, कारण त्याला आधार काहीच नसतो. बाकीचे सगळे एकमेकांना धरून असतात, पण जो वरचा असतो तो एकटा वाटेल तसा पडतो, डोक्यावर पडलेले आहेत. आणि असे बरेच अपघात झालेले आहेत, त्याच्यामध्ये जीवसुद्धा गमावलेले आहेत. आणि जीवच गमावलेले नाही तर कायमचे आयुष्यभराचे अपंग पण झालेले आहेत. असे अनेक उदाहरणं आहेत. आणि मी एक माझ्याकडचं रजिस्टर मी मॅन्युअल बनवलेलं होतं, त्याच्यामध्ये पण मी ते सगळे माहिती दिलेली आहे की किती अपघात झाले, कशा प्रकारचे अपघात झाले. आणि मग त्यावेळी माझ्या डोक्यात विचार यायचा की गिर्यारोहण करताना जो पहिला माणूस चढतो त्याला आपण सेफ्टी देऊन त्याचा जीव वाचवतो. मग ह्या क्षेत्रामध्ये, दहीहंडीच्या क्षेत्रामध्ये वर चढणारा जो मुलगा आहे त्याला आपण का देऊ शकत नाही? आणि हे विचार माझ्या ज्यावेळी डोक्यात आले त्यावेळी मी विचार करायचो की कशा प्रकारे आपल्याला ह्याच्यात करता येईल, की प्रगती करता येईल आणि त्या दहीहंडीच्या ह्याच्यामध्ये एक सुरक्षा निर्माण करता येईल.
आणि त्या ह्याच्यातून मी सुरू केले विचार. आता गिर्यारोहण क्षेत्रामध्ये आम्ही संपूर्ण आमचं कुटुंबच आहे. माझी मुलगी पण अगदी चार वर्षाची असल्यापासून डोंगरावर चढायची सगळी, आणि ती पण माझ्यासारखीच आमच्या धाडसी आणि हे आहे. तर तिच्यावरच मी पहिला प्रयोग करायचा ठरवला. आणि माझ्या मनात जी कल्पना होती की कशा प्रकारे काय करायचं, मग मी बंड्या मारुती दहीहंडीच्या मंडळाला मी कॉन्टॅक्ट केलं आणि त्यांना सांगितलं की म्हटलं मला एक वेगळा प्रकार कर प्रयोग करायचा आहे दहीहंडीच्या वरती की सुरक्षेसाठी म्हणून. तर त्यांनी परवानगी दिली मला. तर मग मी त्या त्या ठिकाणी, कारण त्या बिडडी चाळीत आम्ही राहत होतो, तर बिडडी चाळीच्या दोन्ही बाजूला दरवाजे दोर बांधले जायचे. तर दहीहंडीचा जो दोर बांधलेला आहे त्या दोराच्या वर मी माझा दोर बांधला आणि पुलीच्या साह्याने त्याच्यावरतून दोर सोडून अगोदर मी काय केलं की माझी मुलगी ही गिर्यारोहण मी सांगितलं की ती पण एक्सपर्ट होती सगळ्या माउंटेनिअरिंगमध्ये, त्यामुळे त्या मुलीला मी त्या दोरावरून वरून पाठवलं अगदी त्या दहीहंडीच्या वर, आणि मग तिथून तिनं सेंटर रॅपलिंग केलं. ते सुद्धा मी डेव्हलप केलेलं होतं की दरीमध्ये समजा एखाद्या उतरायचं असेल, एखादा अपघात झालाय आणि त्याला वाचवण्यासाठी दरीमध्ये उतरायचं असेल तर सेंटर रॅपलिंगच्या पद्धतीने तुम्ही कुठेही जाऊन तुम्ही उतरू शकता. तर ते माझ्या डोक्यात होतं. तर ते मुलीकडनं मी तो प्रयोग करून घेतला.
ओके.
दहीहंडीची थर खालून वर चढले, माझी मुलगी वरून वर दहीहंडीच्या वरचा जो रोप बांधलेला होता त्या दोरावरून ती दहीहंडीवर उतरली आणि दोघांनी मिळून एका वेळी दहीहंडी फोडली आणि मग माझी मुलगी सुखरूप खाली आली. तर त्यावेळी माझ्या कल्पना म्हणजे माझी अजून डेव्हलपमेंट झाली थोडी की अशा प्रकारे आपण दहीहंडीचा वरचा थरावरचा जो मुलगा कोसळतो तर त्याच्यासाठी आपण संरक्षणासाठी काहीतरी करू शकतो. आणि मग मी त्याच्यातून विचार करायला सुरू केले, अजून याच्यात मला काय डेव्हलपमेंट करता येईल असं. आणि मग त्याच्यानंतर दोन हजार सात सालापासून माझ्या हे डोक्यात विचार चालू झाले की काय करायचं आणि कसं करायचं. आणि दोन हजार अकरा साली मी एक सिस्टीम तयार केली माझ्या मनात, ती अजून कुठेही आपण वापरलेली नव्हती. पण त्याच्या आधी दोन हजार सात पासून मी बऱ्याच राजकीय पक्षांना सुद्धा जे आयोजक आहेत दहीहंडीचे तर त्यांना मी संपर्क साधला आणि माझी कल्पना समजावून सांगितली. पण सॉरी टू से की त्यावेळी कुणीच त्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला नाही, कारण कुणाला कळत नव्हतं की मी काय म्हणणार म्हणतोय आणि काय करणार आहे. तर बाळा नांदगावकरांनी दोन हजार अकरा साली अभिनंदनगरच्या काळा चौकीच्या दहीहंडीचा पेपरमध्ये बातमी आली होती की दहीहंडीची प्रॅक्टिस आहे एक आठवडा आधी. तर मी ती वाचली बातमी आणि बाळा नांदगावकरांना ताबडतोब संपर्क साधला. म्हटलं सर, माझ्याकडे दहीहंडीच्या बालगोविंदांना संरक्षण देण्याची एक माझ्याकडे कल्पना आहे, आणि तो प्रयोग मला करायचा आहे, तर तुम्ही जर हरकत नसेल तर म्हटलं मी करतो. ते म्हणाले की कपिलेश्वर, शिवडीच्या नाक्यावरती आमचा आता दहीहंडीचं ह्या रविवारी प्रॅक्टिस आहे, तिथं तुम्ही या आणि ते दाखवा काय करायचं आहे ते. आणि त्यावेळी मग माझी टीम जवळजवळ सात आठ मुलं होती माझ्या हाताखाली, जी तयार केली होती त्यांना हे सगळं ट्रेनिंग देऊन, कारण ती गिर्यारोहणामध्ये माझ्या हाताखालीच तयार झालेली मुलं होती, त्यामुळे त्यांना हे सगळं माहिती होतं. आणि मग तो दोन हजार अकरा साली मी पहिला प्रयोग शिवडीच्या नाका नाक्यावरती बा नांदगावकरांच्या समोर, आणि काही बरेच सेलिब्रिटी पण आले होते ते सगळं बघायला, कारण त्यांनी पण पब्लिसिटी केली होती की काहीतरी एक नवीन प्रयोग राबवणार आहेत म्हणून दहीहंडीमध्ये. तर त्यांच्यासमोर मी हा प्रयोग राबवला. त्यावेळेचा व्हिडिओसुद्धा माझ्याकडे आहे, जो पहिला प्रयोग केला त्याच्यामध्ये. तर त्याच्यामध्ये मी एक गोविंदाला, दोन गोविंदांना वरच्या असा त्यांना आम्ही संरक्षण दिलेलं होतं.
काहीतरी वाटत होतं त्या टायमिंगला एक टीकेचा पण सूर तुमच्यावरती झाला, काय बोलताय?
हो, अगदी बरोबर बरोबर. कारण काय म्हणजे बाळा नांदगावकरांच्या त्या दहीहंडीमध्ये जे दाखवलं त्यावेळी बाळा नांदगावकर इतके खुश झाले, म्हणे कपिलेश्वर तुम्ही काय केलंय म्हणे, म्हणजे एका गिर्या ह्याचा आपल्या बालगोविंदाचा तुम्ही जीव वाचवतात, म्हणजे जो पडून जखमी होणार किंवा जीव जातात त्यांचे, तर त्यांचे तुम्ही जीव वाचवतात, किती मोठं तुम्ही काम केलंय तुम्हाला माहिती आहे का? त्यामुळे त्यांनी मला अगदी सांगितलं की याच्या पुढे प्रत्येक दहीहंडीला काळा चौकी अभ्युदयनगरच्या दहीहंडीला तुम्ही मला हे संरक्षण द्यायचं. आणि त्यावेळी मग दोन हजार बारा साली सॉरी दोन हजार अकरा साली मी ज्यावेळी पहिल्यांदा दोर लावला अभ्युदयनगरच्या मैदानामध्ये, त्यावेळी तिथे येणाऱ्या पथकांना काहीच माहिती नव्हतं.
ओके.
त्यामुळे त्यांना असं वाटलं की अरे काय हे दोर लावून वर चढवणार आहात आम्हाला, आणि बऱ्याच पथकांनी ते नाकारलं. पण ज्यावेळी ते थर कोसळले त्यावेळी एक दोन पथकांनी हा हार्नेसची सुरक्षा घेतली आणि त्यावेळी त्यांना कळालं की अरे म्हणजे हा वरचा गोविंद असंच वरच्यावर लटकतो, म्हणजे अपघातापासून तो वाचतो. आणि हे मग होत गेलं. आणि मग त्या मग ते एकमेक बघायचे, अगोदर आलेले बरेच गोविंदा एका वेळी जमायचे, मग ते बघायचे की अरे असं आहे, मग चांगलं आहे. आणि हे असं होत वाढत गेलं. त्यावेळी काही दहीहंडीच्या पथकांनी म्हणजे हे काय चालू केलंय, हे म्हणजे तुम्ही दहीहंडीवरती इझिली वर चढू देता, त्यांना दोर बांधूनच खेचता तुम्ही. म्हटलं आम्ही खेचत नाही, दोर लूज सोडलेला असतो, त्यामुळे आम्ही त्यांना कुठेही चढवत नाही की खेचत नाही, तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. आणि त्यावेळी ज्यांना त्या ज्या पथकांना त्यावेळी ती खात्री पटली त्यावेळी त्यांनी ते संरक्षण घ्यायला सुरुवात केली. पण पहिली दोन वर्ष बराच ह्या गोष्टीला विरोध होता, कारण दहीहंडी मंडळांनी सुद्धा कित्येक मंडळांनी विरोध केला की नाही म्हणे आम्हाला असं संरक्षण घेऊन काम करायचं नाहीये, मग त्याच्यातलं तुम्ही इंटरेस्टच काढून टाकता असं. पण दोन हजार अकरा साली मी एकट्याने केलं होतं. दोन हजार बारा साली मी मग ज्यावेळी पेपरला आव्हान केलं आणि पत्रकं काढून सगळीकडे वाटली होती आणि गिर्यारोहकांना आव्हान केलं होतं की मी जो हा प्रयोग करतोय बिले सिस्टीमनी. आता बिले सिस्टीम म्हणजे काय, तर ज्यावेळी डोंगरावरती आम्ही चढतो, क्लाइम्बिंग करतो, त्यावेळी जो पहिला क्लाइंबर असतो त्याला संरक्षण काहीच नसतं. तर त्याला वर चढताना हार्नेस त्याला बांधून, हार्नेस घालून त्याला आम्ही संरक्षण देतो आणि तो वर जाईल तस तसं ते खिळे मारत तो वर चढतो आणि वर जसं जसं चढत जाईल तसं कॅराबिनर अडकून त्याच्यातून तो दोर पास केला जातो. आणि हे तीन चार फुटावरतीच ते दोर, कारण जास्तीत जास्त तो हात वर पोचेल एवढेच ते तो खिळे मारू शकतो. आणि असं करत असताना जर समजा त्याचा चुकून फॉल झाला तर तो फॉल फक्त चार फुटापुरताच होतो, कारण त्याला खालून दोर धरून संरक्षण दिलेलं असतं आणि ती बिले सिस्टीम.
येस येस.
तर ती पद्धत मी ह्या दहीहंडीच्या प्रयोगामध्ये वापरली आणि हार्नेसने मी त्यांना सुरक्षा द्यायला सुरुवात केली.
जसा जसा म्हणजे काळ असा थोडा बदलत गेला, ह्याची प्राप्ती पण खूप मोठी होत गेली. आणि आत्ताच्या घडीमध्ये जसं प्रो गोविंद आहे किंवा जेवढे जे स्पर्धा होतात आहे, राजकारणींनी भरलेल्या भरवलेल्या असू द्या, इतर कोणी कुठल्याही आयोजकांनी भरवलेल्या असू द्या, हे सगळं चित्र बघून तुम्हाला आत्ताच्या घडीला खरं खरं संरक्षण तर हवं आहे, पण ह्याची दुसरी बाजू काय म्हणू शकता तुम्ही?
दुसरी बाजू म्हणजे काय आहे की मी जी संर संरक्षण देण्याची पद्धत सुरू केली त्याच्यामुळे अपघात कमी झाले आणि मी <clears throat> जे आयोजक आहेत त्या आयोजकांना पण आव्हान केलं होतं त्यावेळी की तुम्ही ही पद्धत वापरा, तुमच्याकडे हे जे साहित्य लागणार आहे हे साधारण पंधरा वीस हजार रुपयामध्ये तुम्हाला हे साहित्य येईल, ते साहित्य तुम्ही मंडळाने खरेदी करा, म्हणजे जो आयोजक आहेत त्यांनी, आणि तुम्ही जिथे दहीहंडी लावाल तिथे हे साहित्य वापरून तुमच्याकडच्या मुलांना मी ट्रेनिंग देतो आणि मग ते तुम्ही दहा वर्ष त्याचा उपयोग करू शकता. पण आत्तापर्यंत सांगायला वाईट वाटतं की कुठल्याही मंडळाने ह्याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला नाही. फक्त त्यांचं काय व्हायचं, स्पर्धा वाढल्या, कारण प्रत्येक एक मंडळ दहा लाखाचं बक्षीस ठेवतंय, दुसरं पंधरा लाखाचं ठेवतंय, तिसरं पारितोषिक वाढली, त्यामुळे मुलांमध्ये चुरस वाढली आणि स्पर्धा वाढत गेल्या आणि त्याच्यावरती थर पण वाढत चालले आणि त्याच्यामुळे अपघाताचे हे जास्त व्हायला लागले.
पारितोषिकं वाढली. बरोबर.
पण हे ज्यावेळी ज्यांना कळालं की सुरक्षा चांगली आहे त्यावेळी मग लोकांनी जरासा इंटरेस्ट घ्यायला सुरुवात केली.
पण ह्याच टायमिंगला आपण आता बघतोय, आत्ताच्या पण घडीला गल्लोगल्ली गोविंदा पथकाच्या ज्या प्रॅक्टिस होतात, अजूनही चित्र ते दिसत नाहीये. मॅट आलाय पण तो मॅट एका मॅटने पण संरक्षण भेटतं, पण जसा मॅट खाली आहे तसा वरती काय आहे? हार्नेस तर आहे. काय एवढं एक लोक अजूनपर्यंत त्या गांभीर्याने त्याचा विचार करत नाहीये?
याच्यासाठी मी दोष देईन तो त्या आयोजकांना आणि मंडळांना सुद्धा. मंडळ पण तेवढीच दोषी आहेत, कारण मंडळांना आपल्या खेळाडूंचं म्हणजे जे बालगोविंद आपण तयार करतो त्यांच्या आयुष्याची त्यांना काही किंमतच पडलेली नाही. कारण जर एखादा अपघात झाला आणि एखादा जर जखमी झाला तर मंडळ त्याला एक लाख रुपये देतं त्याच्या घरच्या लोकांना, पण लाख रुपये देऊन त्याच्यानंतर त्यांच्याकडे बघितलं पण जात नाही. अशी कित्येक उदाहरणं आहेत की एकदा अपघात झाल्यानंतर त्याला सर्व प्राथमिक मदत दिली जाते, पण त्याच्यानंतर कोणी ढुंकून बघायला पण जात नाही त्यांच्या फॅमिलीला.
येस
पण आणि त्याच्यानंतर सरकारने काय सुरुवात केली की ज्यावेळी हे सुरक्षेचं यायला लागलं त्यावेळी सरकारने इन्शुरन्स चालू केला. पण मी असं म्हणेन ना की इन्शुरन्स जो तुम्ही सरकारने चालू केलाय हा अपघात झाल्यानंतर मिळणारा फायदा आहे, पण तो अपघात होऊच नये यासाठी काय, मग त्यासाठी पर्याय हा हार्नेसचा. मग तुम्ही हार्नेस जर वापरलं तर अपघात होऊ नये तुम्ही म्हणून मी ते हार्नेसची व्यवस्था केलेली आहे, आणि सरकार जे इन्शुरन्स देणार आहे ते अपघात झाल्यानंतर देणार आहे.
येस येस मुंबईमध्ये तर आपण खूप दहीहंडीला खूप विशेष महत्त्व आहे.
हा त्याच्यात फरक आहे असा.
उर्वरित महाराष्ट्र म्हणजे जसं बघायला गेले की आपला सातारा, सांगली, कराड, कोल्हापूर या ठिकाणी खेळ खेळला जातो. तिकडे पण आत्ताच्या घडीला या हार्नेस सिस्टीम यूज होतात.
हा, आता याच्यासाठी एक मला आनंदाची गोष्ट सांगायची वाटते की गेल्या वर्षी पहिल्यांदा महाराष्ट्र गव्हर्नमेंटने याच्यात इंटरेस्ट घेतला, कारण कोर्टामध्ये बऱ्याच याच्यात केसेस झाल्या होत्या आणि त्या कोर्टाच्या केसेसच्या आधारावरती महाराष्ट्र गव्हर्नमेंटने एक अतिशय चांगला निर्णय घेतला की दहीहंडीच्या खेळासाठी एकतर वयाची त्यांनी अट घातली. कारण अगोदर काय व्हायचं की पाच वर्षापासूनची मुलं वर चढवली जायची आणि त्या मुलांना सुद्धा कळायचं नाही की आपण काय करतोय, फक्त वर बसायचं आणि चढायचं एवढंच त्यांना माहिती आहे, एक उत्साह, बाकी त्यांना काही त्याच्यात कळायचं नाही.
एक उत्साह
पण महाराष्ट्र गव्हर्नमेंटने गेल्या वर्षापासून एक चांगलं केलं की चौदा वर्षाची अट घातली की चौदा वर्षाच्या खालचा मुलगा वर चढता कामा नये, आणि त्यासाठी त्यांनी आधार कार्डाचे कंपल्शन केलं. आणि त्याच्यानंतर त्याच्याही पुढची स्टेप त्यांनी जी आर काढला, त्याच्यावरती गव्हर्नमेंट रेझोल्युशन काढलं आणि हार्नेसची उपयोग करणं याची सक्ती केली की दहीहंडीसाठी तुम्ही हार्नेस हे कंपल्सरी वापरायलाच पाहिजे.
सक्ती केली.
आणि मला सांगायला आनंद होतो की गेल्या वर्षीपासून प्रो गोविंदा सुरू झालं. त्या प्रो गोविंदाला मला महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं, म्हणजे जे आयोजक होते प्रताप सरनाईक, त्यांचा स्वतः फोन आला, कारण त्यांना माहिती होतं मी करत होतो म्हणून. ठाण्यात माझी जवळजवळ सात आठ वर्ष माझी बी जे पीची दहीहंडी, म्हणजे मला एक सांगायला आनंद वाटेल की माझ्याकडे बी जे पीची दहीहंडी आहे, मनसेची दहीहंडी आहे, शिवसेनेची दहीहंडी आहे, असे सगळ्या पक्षांच्या दहीहंड्यांना मी संरक्षण पुरवतो. त्यामुळे प्रताप सरनाईकांना हे माहिती होतं की मी याच्यातला जनक आहे म्हणून, म्हणजे ही कल्पना माझी आहे म्हणून. मग गेल्या वर्षी पूर्वेशने मला स्वतः फोन केला आणि सांगितलं की कपिलेश्वर असं असं काम आहे आणि प्रो गोविंदासाठी मोठ्या प्रमाणात सगळं हे आयोजन करायचं आहे आणि तुम्हीच पाहिजे आम्हाला म्हणून. आणि ज्यावेळी त्यांच्याकडे मी भेटायला गेलो त्यांच्या मीटिंगमध्ये, म्हणजे मला सांग सांगायला एक अभिमान वाटतो की ज्यावेळी त्यांची मीटिंग चालू होती पूर्वेश आणि सगळ्यांची दहीहंडीची, आणि मी बसलो होतो मीटिंगला, मला पण बोलवलं होतं त्यांनी चर्चेला, तर काही जणांनी माझ्याबद्दल संशय काढला, पण पूर्वेश सरांनी ठामपणे सांगितलं की दहीहंडीला हार्नेसचं संरक्षण द्यायचं असेल तर फक्त हाच माणूस चांगला देऊ शकेल. एवढ्या कॉन्फिडंटली त्यांनी माझ्याबद्दल सांगितलं. म्हणजे मी त्यांच्याबद्दल त्यांचे आभार मानले, म्हटलं सर तुम्ही माझ्याबद्दल जो आत्मविश्वास दाखवलात त्याबद्दल म्हटलं thanks. आणि त्याच्यानंतर दहीहंडी प्रो गोविंदाचा जो होता तो बत्तीस संघ निवडून त्याची जी पहिली सेमीफायनल झाली ती ठाण्याला झाली आणि त्याच्यानंतर सोळा संघ त्याच्यातले निवडून त्याची फायनल ही एन एस सी सेंटरला झाली वरळीला. आणि ह्या दोन्ही ठिकाणी माझी सुरक्षा होती तिथे,
आपला खेळ लोकांना तर दिसत होता, परंतु तो कायद्याच्या दृष्टीने पण सुरक्षित असायला पाहिजे किंवा आपण म्हणतो ना की खरोखर म्हणजे आपल्याला फक्त दिसतं आम्ही बोललो म्हणजे झालं, पण तुमच्याकडे कागदोपत्री काय आहे, तुम्ही त्याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट जमा केलेली, ह्या ह्या गोष्टी पण तुम्हाला म्हणजे एक म्हणतात ना संच करावा लागला असेल किंवा काय, तर ते तुम्ही ते कसं जमवत होता आणि त्याच्यासाठी तुम्ही काय त्या गोष्टी म्हणजे म्हणतात ना की खरोखर त्याच्याशिवाय ह्या सगळ्या गोष्टी व्यर्थ होत्या, तर काय सांगू
शक्यच नव्हतं. दोन हजार अकरा साली ज्यावेळी मी पहिल्यांदा हा प्रयोग करायचं ठरवलं त्यावेळी पब्लिसिटी करायला माझ्याकडे काहीही डॉक्युमेंट्स नव्हते, कारण अगोदरचे कुठं कोणी केलेलंच नसल्यामुळे माझ्याकडे फोटो दाखवायला की काय करणार आहे हे सुद्धा नव्हतं.
बरोबर.
मग त्यावेळी मी फोटोशॉपमध्ये जाऊन दहीहंडीला कसं आपण सुरक्षा देऊ शकतो त्याचे फोटो तयार केले आणि तो ते फोटोग्राफ्स मी त्या ह्याच्यामध्ये वापरले.
येस.
तर
तर आपण आता मित्रांनो बघूया ते फोटो ऍक्च्युली एक्झॅक्ट काय ते.
हा
तर मी जरा कॅमेरा जरा जवळ घेतो आणि तुम्हाला दाखवतो ती म्हणजे ती सरांनी त्यांची जी फाईल आहे, म्हणजे आपण सर एक मी तुम्ही मला एक सांगितलं की तुमच्याकडे ह्या संदर्भातल्या चार हार्ड डिस्क अशा आहेत की त्याच्यामध्ये सगळा संच आहे, पण त्याच्यातल्या काही निवडक गोष्टी तुम्ही मला दाखवतायत, तर ते आपण आता जरा बघूया.
Yes, start.
ज्यावेळी पहिल्यांदा मी दहीहंडीचा प्रयोग सुरू केला त्यावेळी लोकांना माहिती होण्यासाठी मी हा एक बॅनर केला. हा फोटोग्राफ जो आहे तो जवळजवळ दहा फुटाचा बॅनर होता आणि तो मी तिथे ज्या ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम करणार तिथे हा बॅनर लावत होतो की त्याच्यात काय आहे हे कळावं आणि त्याच्यामध्ये दहीहंडीचे अपघात काय काय झालेत त्याचे सुद्धा मी रेफरन्सेस हे नेटवरून सगळे काढले होते आणि त्याचीही सगळी माहिती इथे आहे.
ओके. Okay. हं. हं. ओके. ओके.
तर त्याच्यामध्ये जे अपघात झाले त्या अपघाताच्या बद्दलचे सगळे रेफरन्सेस आहेत,
हं. म्हणजे पेपरमध्ये पण हे सगळं आलेलं आहे.
पेपरमध्ये सगळे आलेले आहेत आणि नेटवरती हे अवेलेबल आहेत.
Yes, yes, yes.
जायबंदी झालेले, त्याच्यानंतर कसे म्हणजे अगदी कमरेला मार लागून कायमचे अपंग झालेले असे सगळे हे होते. असे बरेच सगळं मी हे डॉक्युमेंट्स जमा केले, कारण हे दाखवल्याशिवाय लोकांना कळणार नाही की आपण हे का करतो आहोत आणि हे कळावं आणि ह्याचा परिणाम व्हावा म्हणून मग मी हे सगळे डॉक्युमेंट्स तयार केले.
बरोबर. हं.
आणि त्याच्यानंतर ज्यावेळी हे सगळ्या मीडियाला कळालं की बाबा हे काहीतरी खरोखरच चांगलं आहे आणि मग मीडियाने पेपरमधून माझी पब्लिसिटी करायला सुरुवात केली.
हं. Yes. Yes.
तर ही पेपरमधली सगळी कटिंग्स दोन हजार अकरा सालापासूनची माझ्याकडे आहेत.
Yes.
तर ह्या कटिंगमध्ये सगळं तुम्हाला बघायला मिळेल की गोविंदाच्या बिलेचा तंत्राचा वापर करा किंवा गोविंदांना सुरक्षा कवच असं सगळ्या एकूण एक सगळ्या पेपरांमध्ये हे सगळं आलेलं आहे.
Yes, yes. Yes, yes. Yes. Yes.
आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांना माहिती होत गेली की ह्या कार्यक्रमाची म्हणजे ह्याची, आणि त्याचं महत्त्व कळायला लागलं की नाही बाबा हे आपण वापरायला पाहिजे असं.
Yes. Yes, yes, yes. बरोबर.
तर हे असं सगळं म्हणजे मग मी फोल्डरच तयार केला त्यात
येस. अ, मला एक तुमचा तो एक फोटो बघायचा की ज्या टायमिंगला तुम्ही तुमच्या अ, मुली मुलीला अ, ते चढवलेलं वरती, तर तो मला तुम्ही एक फोटो दाखवा की खरं म्हणजे ती खरी एक अ, हे होतं एक्झॅक्ट.
मुलीशी. हां, एक्झॅक्टली. हां, तर
हां, येस. हा बघा, हा मित्रांनो, हा फोटो बघा तुम्ही. हा तो पहिला प्रयोग होता की सरांनी.
हा दोन हजार हां दोन हजार सात साली हा पहिला प्रयोग केला होता.
येस. ओके.
तर याच्यामध्ये मी काय केलं होतं, आम्ही राहत होतो गिरण गावामध्ये बिर्डी चाळीमध्ये Delilah रोडला, आणि दोन त्या बिर्डी चाळींना दोर बांधून तिथे दहीहंडी म्हणजे बंड्या मारुती जे मंडळ आहे त्या मंडळ त्याच बिल्डिंगमध्ये मी राहत होतो.
Yes.
त्यामुळे त्यांचा सगळ्यांची माझी चांगली ओळख होती. त्यांना मी एक रिक्वेस्ट केली की म्हटलं मला एक असा सुरक्षेसाठी एक प्रयोग करायचा आहे, तर चालेल का तुमच्या दहीहंडीवर मी पहिला प्रयोग करणार? ते म्हणाले चालेल ना, करा ना. त्यांना काहीच माहिती नव्हतं, त्यांना एवढं माहिती होतं की मी गिर्यारोहक आहे.
Yes, yes. Yes.
मग माझी मुलगी सुद्धा गिर्यारोहणामध्ये तरबेज आहे, मग तिला तिच्यावर मी पहिला प्रयोग केला.
Okay. Yes.
दहीहंडीच्या वर दोर बांधून त्या दोरावरून ती व्हॅली क्रॉसिंग करून आली.
आणि त्याच्यानंतर या फोटोमध्ये दिसेल की ती वरच्या दोरावरून खाली उतरली दहीहंडीवर, दहीहंडीचा वर थर चढला, दोघंही एका वेळी दहीहंडीला आले आणि त्यांनी दहीहंडी फोडली आणि मग माझी मुलगी परत सेफ अगदी रोपवरून खाली आली.
येस
त्यावेळी माझ्या माझे मला एक खात्री झाली की आपण या प्रकारे गोविंदांना संरक्षण देऊ शकतो.
हा
आणि मग मी थोडीशी डेव्हलपमेंट विचार चालू केला की अजून याच्यात काय सुधारणा करता येतील.
yes
आणि मग त्याच्यानंतर मग मी ते हार्नेस वगैरे वापरून मग सुरुवातीलाच दहीहंडीचा तो जो थर चढणार आहे त्याच्यात जो टॉपर असेल त्या टॉपरला एकाला किंवा दोघांना हार्नेस घालायचं, त्यांना दोर द्यायचा आणि मग त्याचा एक एंड पुलीवरून जाऊन आमच्या हातात कंट्रोलिंगला असायचा. जी बिले सिस्टीम माउंटेनिअरिंगची आहे त्या सिस्टीमनी तो हातात असायचा आणि मग ते ती प्र तो प्रकार सुरू केला.
yes
आत्ता दोन वर्षापूर्वी गव्हर्नमेंटने सुद्धा याच्यामध्ये इंटरेस्ट घेतला आणि गव्हर्नमेंटनी दहीहंडीला खेळाचा दर्जा दिला. आता खेळाचा दर्जा म्हटल्यानंतर सुरक्षाही आलीच आणि मग त्याच्यावरून हे विषय आले आणि मग त्यांनी हार्नेसला सुद्धा कंपल्शन केलं आणि गेल्या वर्षी तर जी आर काढून हार्नेसची अगदी सक्ती केली की जे दहीहंडीचा हे वापरणार आहेत, दहीहंडी थर लावणार आहेत, त्यांना हार्नेसची सुरक्षा ही कंपल्सरी द्यायची, हा जी आर काढला गेला.
yes
आणि आता याच्यामध्ये काय झालं की ही सुरक्षा झाली ही ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून, पण गव्हर्नमेंटने सुद्धा दोन वर्षापासून इन्शुरन्स चालू केले मंडळाला. पण मी तर असं म्हणेन की माझ्या एका याच्यात सुद्धा मी बोललेलो आहे की इन्शुरन्सचा उपयोग हा तो अपघात झाल्यानंतरचा आहे, पण तो अपघात होऊच नाहीये म्हणून माझा प्रयत्न आहे.
yes yes yes
त्या अपघातापासून त्या बालगोविंदाला वाचवायचं हा माझा प्रयत्न आहे आणि अशा रीतीने तो प्रयोग सुरू केला मी.
yes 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 चालेल. मला सरांना आता तो एक शेवटचा प्रश्न विचारायचा आहे विचारायचा आहे. सर, गेली पंचेचाळीस वर्ष तुम्ही गिर्यारोहणाचं काम करताय आणि त्याचबरोबर ह्या दहीहंडीच्या क्षेत्रात पण क्षेत्रात पण मुलांना जे सुरक्षा कवच एक म्हणतो हार्नेसच्याद्वारे तुम्ही करताय. आजकालच्या तरुण पिढीला स्पर्धेच्या युगातल्या ह्या दहीहंडीला दहीहंडीतल्या बाळगोपाळांना तुम्ही काय सल्ला द्याल, काय संदेश द्याल?
संदेश मी असं देईन की तुम्ही जे वर चढता, कसं आहे, कुठलंही साहस आपण दहीहंडीच्या थरावर जे चढतो ते साहसच आहे आणि कुठलंही जर साहस करायचं असेल तर त्या साहसाच्या शेवटी जो आनंद आहे तो घेण्यासाठी तुम्ही जिवंत राहायला पाहिजे. कारण त्याच्यामध्ये अपघातामध्ये जर तुम्ही जीव गमावलात किंवा तुम्ही जखमी झालात तर त्याचा तुम्हाला आनंद मिळणार नाही. पण त्या साहस केल्यानंतर तुम्ही जर व्यवस्थित सुखरूप खाली आलात तर त्याचा आनंद तुमचा द्विगुणित होणार आहे. आणि मग त्यासाठी तुम्हाला ह्या हार्नेसची सुरक्षा घेणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते कुणी नाकारता कामा नये, कारण काही मंडळ सुरुवातीला नाकारायची की आम्हाला हे नको, असं तुम्ही दोर बांधून त्यांना वर चढवता वगैरे, पण ती कल्पना नाही आहे त्याच्यात की ते गो गोविंदाचा थर कोसळला तर तो कोसळल्यानंतर वरचा जो एक्का असेल तर त्यांना वाचवणं हा त्याच्यातला हे आहे. तर हा कुठलीही याच्यासाठी साहसासाठी सुरक्षा घ्या आणि त्या सुरक्षेचा, त्या साहसाचा आनंद घ्या.
येस येस मित्रांनो, आपले पारंपरिक जेवढे सण आहेत ह्या तीनशे पासष्ट दिवसांमध्ये ह्या सणांनीच आपल्याला ऊर्जा दिली आहे. पण ही जी ऊर्जा आहे त्याचं आपल्याला कितपत आत्ताच्या घडीला आपली सुरक्षा ठेवून कसं त्याला तो उत्सव कसा पार पडेल ह्याचं पण भान असलं पाहिजे. तर ह्या संदर्भातला मी हा व्हिडिओ बनवला आहे, खास करून आत्ताच्या घडीतल्या जे नवतरुण मुलं आहेत, जे उत्साह जास्त त्यांचा ह्या सणांमध्ये असतो, तर त्या संदर्भामध्ये सरांनी तर चांगलं मार्गदर्शन केलं. सर, तुम्ही मला खूप वेळ वेळ दिला त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभारी आहे.
धन्यवाद.
आणि खरोखर म्हणजे सुरक्षित गोविंदा जो आहे तो तुमच्या सारख्यांनी टिकवलाय.
आणि याच्यामध्ये आम्हाला सुद्धा आनंद होतो ज्यावेळी तो मुलगा पड पडणारा वाचतो, तर काही वेळा तर असं झालेलं आहे की त्या आईवडिलांनी येऊन आमच्या पाया पकडलेले आहेत, हो आमचा मुलगा वाचला तुमच्यामुळे. आणि म्हटलं काय करताय तुम्ही? नाही नाही म्हणे सर, तो जर नसता तर वरून पडला असता आणि आम्ही एक मुलगा गमावला असता. म्हणजे त्यावेळी जो मिळणारा आनंद असतो ना त्याला काही म्हणजे उपमाच देता येणार नाही की त्याची किंमतही करू शकणार नाही. तर तो आनंद आम्हाला मिळतो. एक सामाजिक जाणीवेतून हा मी प्रयोग केला आणि आज त्याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटने सुद्धा साथ दिली. हा सगळ्यात आमचा मोठा माझा सत्कार सत्कार आहे आणि सन्मान आहे असं मी म्हणेन.
तर सर, तुमची मी परत आता रजा घेतो आणि का धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.